One like done, thank you दादा, नमस्कार. मानवलीकर दादा, झालं का जेवण? झालं जेवण. काय म्हणते तब्येत वगैरे? तिकडचे वातावरण काय आहे, कसं आहे? Live किती जण आहेत? लाईव्हची सध्या संख्या कमी आहे दादा, कारण मी आत्ताच जेमतेम बसली आहे आणि तुमचंच फर्स्ट आहे. दादा, मी तुमच्या मेसेजला पिन करत आहे. ताई, तुमचं जेवण झालं का? हो दादा, झालं माझं जेवण. काय म्हणते तिकडलं वातावरण कसं आहे? पाऊस आहे का की ऊनच आहे?
बरं आहे. पण दादा नमस्कार दादा, हॅलो. झालं का जेवण? ऊन आहे इकडे पण खूप गरम होते, पण आता थोडा सायं पाऊस चालू आहे काय? नाही दादा, आता तर पाऊस नाही आहे. मग सायंकाळलं होतं वादळ. नमस्कार नमस्कार, झालं का जेवण? या जेवायला. झालं दादा जेवण. जेवण झालं. तुमचं जेवण व्हायचं आहे का? आवाज येतोय. आवाज कूलरचा आहे दादा, कूलर शिवाय तर होणार नाही. अक्षय हाय. स्पीड कमी करा. कूलरची स्पीड कमी नाही होणार दादा. करतोय, करता करता बघतोय Live. हो का? करा करा करा, आरामात जेवण करा. कुठे राहता तुम्ही दादा? मी नागपूरला राहते.